नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवायलो मी. कसं वाटतं सांगा. हे बघा इथं आई काय तर काय करायली आई तू?
चहा बनवायले मिरच्या फोडल्या, मिरच्या आणल्या होत्या तर मिरच्या फोडून ठेवल्यात.
असं.
चहा बनवायला लागले.
बघा इकडे चहा चालू आहे.
चला. आज चुलीवरच चहा बनवू राहिले. आज चुलीवरच स्वयंपाक करायचा आहे आपल्याला.
नव आता जरा पाऊस उघडला तर जरा बरं वाटायला लागलंय बाहेर पण चुलीवर स्वयंपाक करायला लागला. बाजारातून काय आणलाय मम्मी?
काय आणलंय? तुम्ही गेलते ना बाजारात?
हे चिवडा आणलाय बघा.
या आवळा आणलाय का?
आवळा आणलाय बघा, खाल्लाय त्यांनी लय मोठा.
हो का?
कशाची भाजी?
आंबाड्याची भाजी ती.
आंबड्याची भाजी आणली. मला वाटू लागलं आंबट चुका आहे, पण आंबट आहे.
आंबट चुका नाही ते.
कांदे 30 रुपयाचे 2 किलो, 15चे 1 किलो. वांगे पण आणले, टमाटर. ते बघा मंडळी, इकडं चहा पण झाली आणि इकडे मी चिवडा खायला लागलो. चिवडा आणलाय.
तुमच्या घ्यायला घे ना काय एवढं भाऊ चल.
भाऊ आतमध्ये बसलाय चहा घ्यायला भांडे. तिकडे भाऊ पण आला चहा प्यायला, अभ्यास करीत बसला होता, आला चहा प्यायला, चिवडा खायला लागलाय. तर आई, आज आपले 500 सबस्क्रायबर झाले, तर तुला कसं वाटायले?
भारी वाटू राहिलंय ना. आज 500 पाहिजे आपल्याला, है ना? द्यायचे साथ आहे आपल्याला.
तर मंडळी, आज आपले 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. खूप भारी वाटतंय. कमेंट पण येतं छान छान. कालच्या व्हिडिओला पण छान कमेंट होत्या. तर काय बनवले आहे आज?
वांग्याची भाजी बनवली ना, मसाला वांग.
वांग्याची मसाला वांग.
हा.
तर इकडं उजेड खूप चमकू लागला तर बघा, मग इकडं आई बरोबर दिसत नव्हती, म्हणजे कांदे लावली.
अशी वांग्याची भाजी आहे पाच, मसाला वांग.
मसाला वांग बनवले आहे. आता टाकलं पाणी.
जगातले प्यायला पाणी का रे?
हो प्यायचं, मी आणलं होतं घरातून. पप्पा पण आले. मावशी, कुठेतरी भाड्यावर रूम घ्या, काळजी घ्या. उघड्यावर आता तुम्ही सर्वांची काळजी घ्या. बघाल कसं तरी वाटत अशा म्हणाल्या त्या.
रूम घेतली ना तर रूमवर राहायचं म्हणल्यावर मग काकाला काम नाही ना काही, त्याला काम नाही ना मग काही, मग घरी काय करणार बसून? ते दुसरं काहीच काम करत नाही, फक्त पाणी मारायचंच काम येतं त्याला, दुसरं काम नाही काही.
तर मम्मी, अजून एक कमेंट आहे. ताई, तुमची फॅमिली खूप छान आहे, मला तुमचे व्हिडिओ आवडतात, मुलांची काळजी घ्या, नाशिकवरून बघतात.
Thank you ताई. काळजी तर घेऊच राहिलो, पण काय करा आता, निसर्ग येते. सपोर्ट राहू द्या ताई तुमचा.
आई म्हणायला लागल्यात छान व्हिडिओ बनवला, तुमचा माहेर कोणता आहे?
ताई माझं माहेर ना टाक्याची शिवणी, सिंदखेड राजाजवळ आहे.
मी अजून एक कमेंट आली, मी गोवावरून बघते मावशी.
हो का, गोव्यावरून बघते आता. दीदी आहे का भैया आहे काय माहिती. लय भारी वाटते दीदी, एवढ्या लांबून बघतात व्हिडिओ आमचे. Thank you.
तर मग मी आणखीन एक कमेंट आली, शॉर्ट व्हिडिओ बनवत जाताई खूप छान वाटते.
बनवते ना ताई, बनवते, भारी वाटतंय ना. Thank you ताई.
आणखीन एक कमेंट आली, जय भीम ताई.
हा जय भीम ताई, तुम्हाला पण जय भीम, जय भीम.
तर बघा मित्रांनो, आई आता इकडं भाकरी बनवलेत. कशाचं कोणत्या भाकरी ताई?
आज ज्वारीच्या भाकरी बनवून राहिले पहा मी आज चुलीवर.
ज्वारीच्या भाकरी खूप दिवसानंतर खाणार आहे मी तर.
लय लय दिवसाच्या बाद बनवू राहिले ज्वारीच्या भाकरी. तुम्ही पण बघितलं नसेल एका पण व्हिडिओमध्ये ज्वारीच्या भाकरी नव्हत्या, आज बनवू राहिले. मस्त वातावरण शांत आहे, पाणी पाऊस नाही, त्याच्यामुळं चूल पेटवली आणि बनवते ज्वारीच्या भाकरी.
आबाळ पण नाही आला जरा, छान छान वातावरण.
हो
ज्वारीची भाकरी आणि वांग्याची भाजी.
हा, ज्वारीच्या भाकरी आणि वांग्याची भाजी
मस्त लागतात खूप खायला.
हो.
ते बघा मंडळी, इकडं आपल्या भाकरी झाल्यात ज्वारीच्या बनवून. बघा मस्त कशा भाकरी कुरकुरीत झाल्यात. तर दुपारी भात केलता भात. तर बघा आई आता ते भात गरम करायले. मला गरम केलेला भात खूप होतो, म्हणजे रातचा शिळा भात असला तर सकाळी गरम करून खायला खूप भारी लागतो, आवडतो मला तो खूप. तिकडं आहे हा मित्रांनो, आता हे झालंय भात गरम झालाय, तर आता मम्मी काढून घ्यायला लागली. तर पप्पा बसा का पप्पा ते का वॉचमॅन काका ते त्याच्यासोबत गप्पा मारत बसले बघा, चालू आहे. तर मित्रांनो बघा माझं ताट वाढलंय, मला सगळाच भात देऊन टाकलाय मम्मीनं. त्या पप्पाला घ्यायचं आहे, घ्या तुम्हाला. पप्पा बसलेत, मम्मी, भाऊ.
काय भाजी? हो.
कशी झाली बाबा भाजी? मग कमी कशाला करायला लावली
मग जेवण नाही, मी पोटभर.
असे? पप्पा मग जेवण केलं,
मी पण जेवलोय ना.
तू पण जेवलास का?
हम्म.
मम्मी तू नाही जेवली?
नाही, मी नाही जेवले.
याला वांग नाही आवडत, त्याला नुसता रस्सा आवडतोय, त्याच्यामुळे काय वांग घेत नाही.
शिळ्या भाकरी.
शिळ चपात्या
जेवारीच्या काय ना वर चपात्या आहेत ना.
मग काय, ज्वारी कोण खाईल?
शिळ आहेत, सकाळच्या चपात्या. तर ज्वारी कोण खाईन, याला ज्वारी पण आवडत नाही. आमच्या घरातलं मतलब हे येते, काय म्हणते त्याला, ते जे खात नाही जास्त त्याला काय म्हणते?
काय? सोकळा.
चोखणार. चोखणार आमच्या घरातला हे. भात घ्यायला लागलाय बघा हे माझा. आई ठोर इकडं तू.
हे पास वांग्याची भाजी बनवली, अशा ज्वारीच्या भाकरी बनवल्या. वांग्याची भाजी भाकर खायला या. चला चला, झाले आता जेवण, वारू राहिले आता पसारा. चला.
भांडे नाही घासत का?
नाही घासले.
मंडळी, हे बघा माझं सीताफळ ठेवलं इथं. मम्मी पप्पा युवराज सगळ्यांनी सीताफळ खाल्ले. आता एकच सीताफळ उरले, ते पण माझ्या वाट्याचं आहे, ते पण मी खाऊन घेतो आता. हे बघा इकडं आता मग जेवण खावणं झाले आमच्या सगळ्याचे. तर आता इकडे मम्मी भांडे घासून घेऊ राहिली आणि इकडे मी सीताफळ खाऊ राहिलोय.
आणि कुठं निघलं?
पप्पा निघले कुठे? पप्पा कोण निघले? पप्पा चालले वर झोपायला. तर मंडळी, आज पण आभाळ आलेलं आहे. तर आज काही समजा ना कुठं झोपा, घरात झोपाव का बाहेर झोपाव? वर
मी घरात झोपणार.
तर युवराज म्हणते घरात झोपाव. मम्मा काय म्हणणं आहे?
कोणाला कुठं जा, मी घरात झोपणार आहे.
बर बर बर.
पाणी येऊ काही येऊ.
काऊन फिरू राहिले रे मा?
काऊन नाही, जेवण झाले तर म्हणलं मारा दोन चक्र.
नाही याच्यात कधी नाही मारला चक्रा.
मारतात ना रोज.
तू डोळे बंद करून घे दुसरं.
मला तर कधी नाही दिसलं.
रोज मारतो जेवण झाले की.
काय डोल्या, अ डोल्या. काय
बा, आपण त्याला हाणलंय ते डबल बसलंय.
मंडळी, हे बघा कुत्रा कुठं जाऊन बसलेलं आहे. एकदम मस्त रस्त्याच्या.
तुला आहे का?
बापरे. हा आता शेक पळाला बघा. तर कुत्र्याला मम्मी घंटाभरापासून दगडा मारू लागले, हाडावून लागले, पण कुत्रा काय हाडत नव्हतं.
तू गोरा नाही, तू काळाचे काळाचा असं आता साबणीचा तोंड धुवून आलाय व्हिडिओ बनवायचा म्हणून.
पण आता जावा ती गाडी, जेव्हा ती गाडी आली तेव्हा ते कुत्रा आता पळून गेली. काय तो ढोल्या गेलं का मग आता?
गेला मेला असता आता. त्या दिवशी एक असंच गाडी खाली कुत्रं मारलंय आणि आज बी आता हे मारायचीच मागव त्याला कवाच उठ उठ म्हणतो, पण का ते ऐकत नाही.
गाडी डायरेक्ट त्याच्या अंगावर आली, एकदम जवळ आला तर माणसानं ब्रेक लावला गाडीचा, नाही तर उडत होती ते.
इथे एक फुटकुळी झाली, इथे एक
इथे इथे होती.
नाही तर काय आता मुख्य जनावराचं काहीच खरं नाही.
पिंपल आलंय.
सगळं पाळून घ्या ना आपल्या घरात, प्राणी संग्रहालय लावून टाका ना आपल्या घराला.
आता मीच राहायला सायटीवर आहे ना, त्याला खरंच पाळेन. मला स्वतःच घरदार हो दे.
आपलेच खायची सोय का पहा आधी.
आता नाही ना आपली खायची सोय,
बोक्या आलाय,
मग
ज्या टायमाला आपली खाय पाय सोय एक दिवस तर होईनच ना.
बोक्या, अय बोक्या आलाय.
हा एक दिवस होईल.
हा एक दिवस तर होईनच ना चांगला. काय म्हणतात ना, उकांड्याची दायना फिटते, आपण तर मानव जन्म आहे, फिटनच ना.
वा वा. ते उकंडात काय होत असं?
ते नाही माहित मला.
उकंडात काय होत असं? उकंडात उकंडात राहतोय ना, त्याचा आवाज कचरा येऊन पडतोय.
उखांडे.
तर मंडळी, आता आलो बघा वरती. आज पण वरती झोपायचं आहे, आभाळ आलेलं आहे, पावसाचं काही मिळा सांगता येत नाही. तर मम्मी पप्पा आणि मी आम्ही तिकडे वर झोपणार आहेत. आणि युवा म्हणते की मी झोपा बाबा घरात, आणि घरात झोपायचं म्हणतोय तो. तेव्हा तिथं बसलाय, मोबाईल पाहत बसलाय सध्या. नंतर मग घरात जाऊन झोपणार आहे. पाणी आला तर येईन म्हणतोय वर.
म्हणून राहिलाय मला खाली झोपायचं येईना नाही. बरं ते रात्री 1 वाजता खाली गेलाय, मला इथं झोपच येईना नाही म्हणे. मग पाय पुरण नाही आणि मला पंखा पाहिजे. थंडी एवढी वाजू लागली रात्री, पण नाही मला पंखाच पाहिजे म्हणे. 1 वाजता जाऊन झोपलाय मग तो घरामध्ये. माहिती आहे का तुला? तू उमजी तरी होता का?
पाय तर खरंच नाही पुरू राहिले ना. आता इथं मी झोपेल आहे, असे इथं माझे पाय चालले तरी या गट्टूवरती झोपणं असं. रात्री पण कसं तरी झोपलोय मी.
मग जाय तू बी झोप त्याच्या जोडीला, आम्ही फोन करू.
मी घरात नाही जाणार, मी इथं झोपणार आहे.
पाणी आला तर.
नको नको. अरे ते साडी चमकू राहील त्या तोंडावर, व्हिडिओ मध्ये दिसू राहिलं तसं इथं पिवळं पिवळं तोंड दिसू राहिलं तो.
Bye bye.
Double bye bye. तर चला मंडळी, आम्ही झोपतो आता, करतो बाय बाय. चला.